येत्या 20 मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे याबद्दल जनजागृती करण्यासाठी ठाण्यामध्ये मिनी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिनी मॅरेथॉनला ठाणेकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. ठाणे महानगरपालिका, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन आणि ठाणे सिटीझन फाउंडेशन यांनी संयुक्तपणे या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. मिनी मॅरेथॉनला सकाळी 6:30 वाजता प्रारंभ झाला. ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी मॅरेथॉनचा झेंडा दाखवून आरंभ केला. तत्पूर्वी स्पर्धक, महापालिका अधिकारी, कर्मचारी यांनी मतदान करण्याची शपथ घेतली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप मळावी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, तुषार पवार, उमेश बिरारी, दिनेश तायडे, अनघा कदम, मुख्य लेखा अधिकारी दिलीप सूर्यवंशी, मीनल पालांडे, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे, रंजू पवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, ठाणे सिटीझन्स फाउंडेशनचे कॅसबर ऑगस्टिन इत्यादी उपस्थित होते.